नमस्कार. यशवंत सूत्रे संघटन मंत्र या यूट्यूब मालिकेच्या तिसऱ्या भागामध्ये आपलं स्वागत. बहुधा एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर मधली गोष्ट असावी. संभाजीनगर म्हणजे पूर्वीचा औरंगाबाद इथे महाराष्ट्रात अभाविपचे त्या काळात पूर्णवेळ काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा एक वर्ग झाला. तीन दिवसाच्या त्या वर्गात त्या वर्षी महाराष्ट्रात विविध भागात पूर्णवेळ काम करणारे चौदा कार्यकर्ते सहभागी झाले होते. त्यांच्या व्यतिरिक्त स्वतः प्राध्यापक यशवंतराव केळकर, ॲडव्होकेट बाळासाहेब आपटे, प्राध्यापक अशोक मोडक, प्राध्यापक डॉक्टर बापू केंदुरकर, प्राध्यापक अनिरुद्ध देशपांडे असे वरिष्ठ प्राध्यापक कार्यकर्ते, माननीय मदनदास आणि सदाशिवराव देवधर हे वरिष्ठ संघटन मंत्री, तसंच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रचारक माननीय नाना ढोबळे आणि दामूअण्णा दाते हे अन्य कार्यकर्ते उपस्थित होते. माझ्या अनुभवातला तो पहिलाच असा वर्ग होता. एकूण उपस्थिती फक्त बावीस तेवीस, त्यात दोन महिला कार्यकर्त्या. एकूण वर्ग, त्यात झालेली चर्चासत्र, प्रमुख कार्यकर्त्यांचं मार्गदर्शन आणि त्याशिवाय मोकळ्या वेळात झालेले हास्यविनोद सलग तीन दिवसपर्यंत चालू होता तो वर्ग. त्यात झालेल्या बौद्धिक वैचारिक मांडणीचा सर्व तपशील आज आठवत नाही, मात्र मनावर त्या वर्गाचा जो ठसा कोरला गेलाय तो आजही ठळक आहे. जरा विचित्र वाटते ना ही गोष्ट. चर्चा विचार विनिमय यातील तपशील आठवत नाही, पण मनावर ठसा मात्र कायमचा कोरला गेला आहे. म्हणजे हे कसं काय? अत्यंत शांतपणे, संथपणे, केवळ तुषारांच्या रूपात पडणाऱ्या पावसाचं पाणी जसं कोणताच गाजावाजा न करता जमिनीत मुरत जातं, तसाच या वर्गाचा परिणाम मनात अंतरंगात झिरपत गेला आहे. असं जमिनीत झिरपलेलं मुरलेलं पाणी त्याच्या मूळ जलरूपात किती काळ जमिनीत टिकून राहतं हे माहीत नाही, पण त्याचा जमिनीच्या अंतर्भागातल्या मातीवर, तिच्यातल्या घटक द्रव्यांवर आणि त्यातच सामावलेल्या एका छोट्याशा बीजाच्या कणावर होणारा परिणाम मात्र दीर्घकाळ प्रकट होत राहतो, वेगवेगळ्या रूपात उलगडत राहतो. तसाच हा वर्ग मनात घर करून राहिला आहे. त्या निमित्ताने कानातून मनात उतरलेले विचारांचे तुषार थेंब आज दृग्गोचर नाहीत, पण त्यांचा स्पर्श आणि त्या स्पर्शाचा परिणाम मात्र अंगभर पसरला आहे.
पुढच्या साऱ्या जीवनाच्या सूत्रांवर कमी अधिक परिणाम करीत राहिला आहे आणि या सर्व परिणाम पसाऱ्याचा मूळ स्रोत म्हणून तो वर्गही स्मरणात राहिला आहे. पुढच्या चार पाच वर्षात असे आणखीही अनेक वर्ग झाले. प्रदेश स्तरावरचे वीस बावीस संख्येचे, क्षेत्र म्हणजे दोन तीन प्रांतांच्या एकत्रित भागाचे म्हणून चाळीस पंचेचाळीस कार्यकर्त्यांचे, अखिल भारतीय त्यामुळे ऐंशी पंच्याऐंशी संख्येचे, एक दोन वेळा देशभरातल्या प्रदेश संघटन मंत्र्यांचे त्यामुळे पुन्हा वीस पंचवीस एवढ्याच संख्यांचे. प्रत्येक वर्गात संघाचे कुणी ना कुणी वरिष्ठ प्रचारक नियोजनपूर्वक उपस्थित असतच. नाना ढोबळे, दामूअण्णा दाते यांच्याशिवाय लक्ष्मणराव भिडे, भाऊराव देवरस यांच्यापर्यंत. संघाचे हे वरिष्ठ प्रचारक दोन तीन दिवसांच्या वर्गात पूर्णवेळ उपस्थित राहत, मात्र सामान्यतः श्रवण आणि निरीक्षणच करीत राहत, मार्गदर्शन नव्हे. दोन सत्रांच्या मधल्या मोकळ्या वेळात एकेकाशी सहज गप्पा विचारपूस मात्र करीत. तर एखाद्या समारोपपूर्व सत्रात काही वेळ सामूहिक चौकशी परिचय करून घेत. मान्य भाऊराव देवरस यांच्या अशा दीड तासांच्या सत्राचे शीर्षकच असे पूछताछ. नमनाला असं पानभर तेल वाहिल्यानंतर आता मूळ विषयाकडे येतो. पूर्णवेळ कार्यकर्ता वर्गांमध्ये माननीय यशवंतरावांनी रुजवलेलं एक विशेष सत्र कधीकधी दीड दोन तासांच्या दोन वा तीन कालांशामध्ये सुद्धा ते विस्तारत राहिलं, असं ते सत्र स्मरणात राहिलं आहे. वर्गाला अपेक्षित सर्वजण जमल्यावर आणि प्रत्यक्ष वर्ग सुरू होण्यापूर्वी जवळजवळ प्रत्येकाशी यशवंतरावांनी त्या विशिष्ट सत्राविषयीची चर्चा केली होती. त्या सत्रात काय अपेक्षित आहे याची कल्पना त्यांनी सर्वांच्या मनात या व्यक्तिगत गप्पांच्याद्वारे उतरवली होती. त्यामुळे आपण काय करणं अपेक्षित आहे हे सर्वांना समजलं तर होतंच, शिवाय त्याबाबतची एक हुरहुर, धाकधूक आणि उत्कंठा असा संमिश्र भाव मनात बाळगूनच आम्ही सारे त्या सत्रासाठी एकत्र जमलो. तसे आपणा सर्वांशी बोलणे झालेच आहे असे म्हणून त्यांनी पुन्हा एकदा सत्राविषयीची कल्पना छोट्याशा प्रास्ताविकाद्वारे मांडली आणि आम्हा सर्वांकडे अपेक्षेने पाहत एक सार्वत्रिक आवाहन करून ते खाली बसले. सत्राचं शीर्षक होतं आत्मनिवेदन. प्रत्येकाने स्वतःच्या शब्दात आपलं आजवरचं जगणं, अगदी लहानपणापासूनची आपली वाटचाल याविषयी सविस्तर निवेदन सर्वांसमोर करायचं. अगदी आठवतं तिथपासून आपलं घर, कुटुंब, आई वडील, भावंड यांच्या समूहात आणि साह्याने झालेलं संगोपन, ब्रिंगिंग अप, शिक्षण या सर्व काळात स्वतःच्या आणि इतरांच्याही ध्यानात आलेले आपले गुणदोष, स्वभावाचे पैलू, विविध प्रसंग, व्यक्ती आणि त्यांना आपल्याकडून व्यक्त झालेला प्रतिसाद, आपले स्वतःविषयी असलेले प्रांजळ विश्लेषण, मनात येणारे विचार, विकार, भावलेले न भावलेले अनुभव या साऱ्याचा आपल्या मानसिकतेवरती झालेला परिणाम, प्रभाव, परिषदेत कसे आलो, पूर्णवेळ कामासाठी बाहेर पडावंसं का वाटलं, प्रेरणा कोणती, आजवरच्या या कामाविषयीचं निरीक्षण, अनुभव, मत, भविष्यात काय करावं याविषयी मनाशी आखलेल्या योजना, सगळं सगळं सविस्तर या निवेदनातून सगळ्यांसमोर सांगायचं. थोडक्यात आपले मनोव्यापार, आपली वर्तनसूत्र, आपला व्यवहार या सगळ्याचे आर पार प्रतिबिंब शब्दात उतरवायचं. अंतरंगाच्या आरशातील आपली प्रतिमा स्वच्छपणे सर्वांसमोर प्रदर्शित करायची. या निवेदनासाठी सर्वांसमोर उभं राहताना बहुधा आम्हापैकी प्रत्येकाला जाणवलं की आपली अंतरंगातली प्रतिमा पहिल्यांदाच आपण स्वतः नीटपणे पाहिली पाहिजे. निदान आपल्या कुवतीप्रमाणे पण प्रामाणिकपणाने ती आपण पारखली पाहिजे. एक प्रकारे आपुला संवाद आपणासी असा साधला पाहिजे. मग ध्यानात आलं की हे सोपं नाही, पण मनोज्ञ नक्की आहे आणि त्याहीपेक्षा कठीण आहे ते मोकळेपणाने सगळ्यांच्या समोर मांडणे. त्यासाठी पारदर्शी प्रांजळपणाही हवा, शिवाय एक धाडसही हवं. पण एकेकाच्या निवेदनातून सत्र पुढे सरकत गेलं तस तसं पुढच्या पुढच्यांच्या अंगी ते धाडसही रुजत गेलं. एकेकाचं निवेदन स्वतः यशवंतराव अतिशय आत्मीय भावाने ऐकत होते. त्यांच्या मुद्रेवरून त्या प्रत्येकाबद्दलचा कौतुकाचा भाव ओसंडून वाहत होता. त्या दोन तीन तासांच्या वेळात या उपक्रमात आम्ही सर्वजण भान विसरून सहभागी झालो. त्याचा परिणाम काय एका वाक्यात नाही सांगता येणार, कारण त्या परिणामाचे अनेक पैलू आहेत. एकतर सर्वच जण आपापल्या व्यक्तिमत्वाकडे अलिप्तपणे पाहता येते याचा पूर्वी कधीच न घेतलेला अनुभव घेऊ लागले होते. आपल्या आमच्या अंगच्या गुणांकडे दुरभिमान निर्माण होऊ न देता तर दोषांकडे न्यूनगंड जाणवू न देता पाहू लागले. त्या उलट दुसऱ्याच्या गुणांकडे कौतुकाने आणि दोषांकडे आपलेपणाच्या औदार्याने पाहू शकले. अहंकाराची रेषा काहीशी पुसट झाली तर आत्माभिमान यथारूप झाला. उघड्या पुस्तकाप्रमाणे एकमेकांचं जगणं स्वच्छपणे सर्वांना पाहता येऊ लागल्याने उपस्थित सर्वांच्याच मनात एकमेकांविषयीची आस्था, आत्मीय भाव आणि मुख्य म्हणजे विश्वास दृढ झाला. मुखवट्यामागील माणूस पाहण्याची दृष्टी आपोआपच सर्वांना लाभणे सुकर झाले. प्रचलित परिभाषेत सांगायचं झालं तर we are on the same page ही भावना प्रबळ बनल्याने एकमेकातली मैत्री अधिक डोळस, प्रगल्भ आणि जिव्हाळ्याची बनली. माननीय यशवंतराव यांनी जपलेली, जोपासलेली मैत्र भावना समजुतीबरोबरच जाणीवेच्याही पातळीवर रुजत गेली. नमस्कार.